नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता पंढरपूरमधल्या चिचुंबे या गावामध्ये आहे. खरं तर हे चिचुंबे गाव अतिशय ग्रामीण गाव आहे, अतिशय खेडं गाव आहे, अतिशय अपरिचित गाव म्हटलं तरी काय हरकत नाही. या गावातल्या माणसांना कुठं जरी बाहेर गेलं आणि कुठल्या गावचा विचार तर शेजारच्या मोठ्या गावाची ओळख सांगावी लागते, असं हे गाव आहे. पण या गावच्या दोन मुलींनी या चिचुंबे गावाचं नाव अख्ख्या तालुक्या नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर नेलं आहे, ते त्यांच्या सेपक टकरा या खेळाच्या माध्यमातून. त्यांची निवड महाराष्ट्र लेवलला झाली आहे आणि फक्त निवड झाली नाही तर त्यातल्या एका मुलीची निवड ही महाराष्ट्राची कॅप्टन म्हणून निवड झाली आहे. खरं तर हे खेडं गाव आहे, त्यातल्या त्यात शेतकऱ्याची मुलगी आहे. इथंपर्यंतचा प्रवास हा कसा असेल हे आजच्या आमच्या प्रेक्षकांसाठी अतिशय प्रेरणादायी ही गोष्ट आहे. कशी सुरुवात झाली, कसं त्या तिथपर्यंत पोहोचल्या, काय अडचणी आल्या, हे आपण त्यांच्या सगळ्यासोबत जाणून घेऊया. त्यांचे पालक आपल्यासोबत आहेत, त्यांना शिकवणारे शिक्षक आपल्यासोबत आहेत. तुमचं सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत. ताई, तुमचं तर मनापासून आमच्या महाराष्ट्र माझाकडून तुमचं अभिनंदन. आणि सेपक टकरा हा खेळ तुम्ही महाराष्ट्राच्या लेवलला नेला. ह्या गावाचं नाव अतिशय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात थोडं म्हणलं तरी चालेल एवढं सगळी बक्षीस आहेत, निवड झाली ताईची, तुमच्या बारक्या बहिणीची, काय प्रतिक्रिया पहिली?
पहिल्यांदा तर खूप आनंद होतो आहे.
हां.
आणि माझं गाव चिचुंबे.
हं, हं.
हे चिचुंबे हे पंढरपूर तालुक्यातलं सर्वात कमी लोकसंख्या असलेलं गाव आहे.
हं, हं.
तुम्ही थोडक्यात सांगितलं आहे सगळं.
हं.
आणि हा गेम सेपक टकरा आत्तापर्यंत मी 2 नॅशनल केले सेपक टकरामध्ये आणि फक्त मी पार्टिसिपेट केलं आणि आम्हाला प्लेस नाही भेटली नॅशनलला.
हं, हं. हं.
पण मेन माझा प्रवास हा English school, new English school Mangalvedha इथून सुरू होतो आणि तिथंच मी खेळले आणि माझे क्रीडा शिक्षक श्री रामभाऊ दत्तू सर यांचे मोलाचे मार्गदर्शन त्यामध्ये मला लाभले.
बरं. हं.
आणि माझे आई वडील यांचा तर घरून फुल सपोर्ट होता, त्यासोबत माझे कोच.
आमच्या थोडक्यात प्रेक्षकांना सांगितलं, सेपक टकरा म्हणजे खेळ नेमका काय असतो आणि कसा खेळला जातो?
हां, सेपक टकरा म्हणजे एक बॉल असतो आणि ते हँडबॉल आणि फुटबॉल ह्या दोन्हींचं मिश्रण म्हणजे सेपक टकरा.
हं.
सेपक टकराचं दुसरं नाव म्हणजे किक व्हॉलीबॉल.
हां, हां. हां.
आणि ह्या गेममध्ये ना हाताचा वापर अजिबात नसतो.
हं.
ह्या गेममध्ये हँड टच, बॉडी टच झाला की बॉल फॉल देतो आणि पॉईंट अपोजिट टीमला भेटतात.
बरं. हं.
आणि ह्या बॉलमध्ये ह्या बॉलला आपण पायाने डोक्याने खेळू शकतो, असा हा गेम आहे.
खरं तर मी आधी म्हणल्यासारखं हे पूर्ण ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागातल्या मुलींना शाळेपर्यंत जायचं अवघड असतं आणि जरी शाळेला गेल्या, फक्त तू शाळेला जा आणि घरी अभ्यास करत बस, खेळ तर ह्या दूरवरच्या गोष्टी त्या. मग तू तिथंपर्यंत पोचली, आता महाराष्ट्र लेवल तुझी बारकी बहीण तुझी प्रेरणा घेऊन ती महाराष्ट्राची कॅप्टन झाली या, म्हणजे कसा सगळा प्रवास झाला?
हा प्रवास खरं सुरुवात तर खूप कठीण होती.
सुरुवात कशी झाली याची? हं.
माझ्या गावाला बस सुविधा वगैरे काहीच नाही आहेत.
हं, हं.
त्याच्यातून मी केली सुरुवात तर खूप खूपच खूप म्हणजे खूपच कठीण होती, पण त्यातून गेले.
हं.
परत योग्य मार्गदर्शन मेन पॉईंट होता की योग्य मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन मला भेटलं आणि त्यातून पुढे वाटचाल.
हं. मग ह्या सेपक टकरा खेळामध्ये तू खेळू शकते, आपल्याला चांगलं त्यातलं जमतं या, आपण त्यात चांगलं कामगिरी करू शकतो किंवा एक उज्ज्वल यश मिळवू शकतो. कधी वाटलं, कधी सुरुवात, कधी पहिल्यांदा खेळ कधी खेळली तू?
हां, पहिल्यांदा मी 8वीत हा खेळ खेळले आणि ज्यावेळेस खेळले की हां जमलं आणि वाटलं की मनातून काहीतरी होईल.
हं.
आणि तेव्हाच दत्तू सर होते क्रीडा शिक्षक, त्यांनी पण सांगितलं की हां करू शकते.
हं. हं, हं.
सिलेक्शन होतं तेव्हा तिथं, पण त्या सिलेक्शनमध्ये माझं सिलेक्शन पण झालं.
हं.
तेव्हा मनात वाटलं की हां मी ह्या गेममध्ये मी निवडलं आहे ना हा गेम, तर मी काहीतरी करू शकते.
बरं.
आपला ग्रामीण भाग आहे म्हणून कधी अडचण वाटली आहे ग्रामीण भागातली मुलगी आहे म्हणून?
हो, ग्रामीण भागात तर खूप अडचणी होत्या.
हां.
मगाशी सांगितलं की बस नव्हते आणि सिद्धेवाडीपर्यंत बस येते, Pandharpur बस, तिथपर्यंत यावं लागायचं.
हं, हं,
प्रॅक्टिस वेळेत होत नव्हती माझी.
हं, हं.
शाळा सुटली की थोडंफार प्रॅक्टिस केली की बसने लगेच यावं लागलं.
हां, हां.
अशा अडचणी खूप होत्या.
मग इथून इथपर्यंत ध्येय गाठले. खरं तर घरच्यांचं सहकार्य कसं राहिलं या सगळ्या बाबतीत?
हो. घरच्यांचं तर इतकं सहकार्य की मोलाचं मार्गदर्शन माझे आई-वडील, आजी-आजोबा, काका-काकू, फुल पूर्ण फॅमिली सपोर्ट करत होती.
हं, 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 हं,
वेळ फोन केला की उशीर व्हायचा, न्यायला वगैरे लगेच येत होतो.
हं,
कोणी कधी काही तक्रार केली नाही.
हं, हं, हं. कुठल्या कुठल्या संघाबरोबर खेळलाय तुम्ही आतापर्यंत?
आजपर्यंत मी महाराष्ट्र टीममधून पण खेळली आहे.
हं,
पहिल्यांदा आपल्या स्टेट लेवलला नाशिक, सातारा, नागपूर, नांदेड ह्या सगळ्यांना हरवलं आहे आम्ही.
हं.
आणि जेव्हा आम्ही आपल्या महाराष्ट्राकडून खेळलो तेव्हा मणिपूर, नागालँड, ओडिसा, बिहार अशा भरपूर टीम असतात, सगळे राज्य.
बरं. हं. बरं.
त्यामध्ये आम्ही मणिपूरसोबत हारलो आहे आणि गुजरात, ओडिसाला जिंकलो आहे आम्ही त्यांच्यासोबत.
बरं. हं, हं. आता तुझ्या घरच्यांनी किंवा तुझ्या शिक्षकांनी सांगितलं की तू काय तर आता त्यातनं आता थोडे मागं आले, पण तुझ्या बहिणीला तू प्रेरणा दिली आहे. तुला वाटलं नाही आपली बहीण पुढे जाते या, कशाला तिला पुढे जायला?
तिला पुढं न्यायचं होतंच.
हां.
माझं ठरलं होतं की मला ते माझे काय काय पॉईंट्समध्ये मी गेले की माझे काही चुका झाल्या त्या मी तिला करू द्यायच्या नव्हत्या. माझ्यापेक्षा एक प्लस पॉईंट तिच्याकडे मला पाहिजे होता, म्हणूनच मी तिला ह्यात उतरवलं.
म्हणजे सगळी प्रेरणा तुझ्याकडे घेतली तिनं.
हां.
कशी प्रॅक्टिस कशी घेतली तिची घरी?
प्रॅक्टिस तर काय माझी पहिल्यांदा मी खेळत होती तीच माझी मला बॉल वगैरे टाकायची, कारण एकटीचा हा गेम नाही आहे, पुढून बॉल अपोजिशन पाहिजेच.
हं, हं. हं. हं, हं.
मग त्यातून मी तिला म्हटलं की तू पण कर, आणि मग दोघींची माझी प्रॅक्टिस घेता घेता ती पण शिकली आणि त्यातून मग तिला पण मी सांगितलं की मग तू पण हेच करायचं आहे.
कसं ह्याच्यात करिअर होऊ शकतं का पुढं? आता एक तर तू मुलगी आहे, कुठं शाळा शिकायचं, नोकरी लागायचं, पुढचं तुझं वेगळं करिअर असेल, पण ह्या सेपक टकरामध्ये करिअर होऊ शकतं का चांगलं?
हां, येस. ह्या सेपक टकरामध्ये करिअर होऊ शकतं, कारण हा आरक्षणामधले पण गेम आहे.
हं. बरं.
जरी मी करिअर माझ्या गेममध्ये करत करतसुद्धा माझं एक माझा एक पॉईंट होतो.
<clears throat> आता शिक्षक आतमध्ये सांगत होते की तुझ्याकडे कसलं प्रमाणपत्र आहे, तुला नोकरीसुद्धा काहीतरी त्याचं सूट मिळू शकते.
हो, माझ्याकडे नॅशनल सर्टिफिकेट्स आहेत, तर हो, त्याचा फायदा नक्कीच होणार.
बरं, ठीक आहे. कॅप्टन, तुमचं महाराष्ट्र माझामध्ये तुमचं पण स्वागत आहे. आज कॅप्टन आहे तुम्ही, अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे, अख्खा महाराष्ट्राचं लक्ष तुमच्या खेळावर राहणार आहे. काय वाटतं या सगळ्याबद्दल?
मला आनंद खूप होतो आहे की मी आत्तापर्यंत केलेल्या पूर्ण कष्टाचं चीज झालं आणि तसंच मला म्हणजे मी महाराष्ट्र कॅप्टन झाली याचा मला पूर्णपणे आनंद होतो.
हां. बरं. हं, हं. बरं. ताईच ऐकते सगळं सांगितलेलं तिने?
हां, ऐकते की. <chuckles> हां.
बरं. ताईनं ऐकलं, तिचं ऐकल्यामुळे इथंपर्यंत पोहोचली.
हां, तिच्या मार्गदर्शनाखालीच मी इथपर्यंत आली.
आता सकाळी घरच्यांना फोन केला होता, सकाळी यायला लागलोय म्हणून.
हं.
त्यांनी सांगितलं कुठं प्रॅक्टिसला गेले, कसं कसं असतो, प्रॅक्टिस कशी करते?
म्हणजे आज सुट्टी होती क्लासला, तर मग सकाळी 7:30ला मी इथून 7 वाजता चालत गेली सिद्धेवाडीपर्यंत.
हं, हं.
तिथून बसनं प्रॅक्टिसले.
बरं. म्हणजे रोजचाच हे चालत जायचं, ते प्रवास चालूच रोजचा?
हां, रोजच चालत जातो आम्ही. 1.5 किलोमीटर जाताना येताना 1.5 किलोमीटर. मग 7:30 ते 11 वाजेपर्यंत प्रॅक्टिस झाली. तिथून मग मी घरी आली. मग तेवढ्यात तुमचा कॉल आला होता येणार आहे म्हणून.
बरं.
हं.
आता एवढ्या बाहेरच्या संघासोबत खेळणार आहे, खरं तर मुली शाळेत तालुक्याला जायला घाबरतात, तू आता कुठल्या राज्य लेवलला खेळणार आहे असं भीती वाटत नाही मनामध्ये?
पहिल्या सेटला भीती वाटते. पहिला सेट जर आम्ही मारला ना, नंतर पूर्ण भीती जाते आमची.
हं, हं.
म्हणजे आणि त्यात चेअरअप असते, म्हणजे दत्तू सर, वाकडे सर असते त्यांच्या, मग त्यांनी सांगते आम्हाला असं असं मार, असं मार, मग त्यानंतर जाते भीती.
हं, हं. बरं. कशी मंगळवारला कशी प्रॅक्टिस केली जाते ग्राउंडवरती?
ग्राउंडवरती आम्ही एकूण म्हणजे पुढं अपोजिट टीम, पुढं 3 प्लेयर आणि आम्ही तिघी म्हणून आम्ही प्रॅक्टिस करतो.
हं, हं. हं, हं.
आम्हाला 1.5 ते 2 तास प्रॅक्टिस करतो आम्ही.
कॅप्टन म्हणून महाराष्ट्राची निवड झाली, काय वाटलं त्याला? कधी कळलं की आपण कॅप्टन म्हणून झालोय?
म्हणजे तिथं 6 वाजता संध्याकाळी सांगितलं म्हणजे तिथं लिस्ट वाचली जाते कोणाचं काय, मग त्यावेळेस आम्हाला कळलं की मी
हं, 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 हं. मग काय वाटलं कॅप्टन म्हणून आपलं नाव घोषित झालं?
खूप आनंद झाला.
हां, घरी सांगितलं फोन करून? काय घरचे होते?
हां, नाही, घरी फोन करून सांगितलं, सर होतेच, पण घरी बाबांना सांगितलं अशी अशी निवड झाली, त्यावेळेस बाबा पण खूप खुश होते.
बर. बर. कोणत्या कोणत्या संघाबरोबर खेळलाय तुम्ही आता?
आम्ही आता नाशिक, नागपूर आणि अमरावती, मुंबई आणि फायनल मुंबईसोबत होती.
बर. बर. असं दडपण राहतं का कधी आपण आता हारलो तर एवढे शिक्षक आपल्यासोबत असतात?
हां, राहतो पहिल्यांदा. म्हणजे असं मॅच लागायच्या आधी आपण हरलो तर कसं होईल असं वाटतं.
हं.
नंतर उतरलं ना एकदा, मग पूर्ण कॉन्सन्ट्रेशन होतं ना म्हणजे मॅचवर, त्यावेळेस मग जाते भीती.
हं, हं.
तरी पण तिथं आतमध्ये खेळणं एक पहिला सेटला पूर्ण भीती वाटते.
हं, हं. आव्हानं काय असतात यात?
म्हणजे आव्हान, बॉल ना बॉडी टच न झाला पाहिजे, डायरेक्ट ते तिसरं स्टँड पलीकडे गेला पाहिजे आणि सर्व्हिस मारताना जी दुसरा पाय असतो ना ती हल्ला नाही पाहिजे.
हं, हं. हं, हं. आता इथून पुढं कसं असणार आहे खेळ तुमचा?
आता इथून पुढं आता आम्हाला अपोजिट ओडिशा, बिहार, नागालँड, मणिपूर हे असतात.
हं. बर.
हां, म्हणजे टफ असतात आम्हाला.
आता प्रॅक्टिस कशी चालू आहे तुमची?
आता प्रॅक्टिस आमची म्हणजे कॅम्प, आता वर्ध्याला कॅम्प आहे आमचा 6 दिवस.
कॅम्प
बर.
तिथनं आम्ही म्हणजे मुंबईच्या 2 मुली, नाशिकची, अशा मिळून आम्ही वर्ध्याला जाणार.
हं.
तिथून आमची बिहारला 3 ते 7 मध्ये, 3 ते 7 जानेवारीला मॅच आहे
जानेवारी.
बर.
बिहार.
ठीक आहे. ज्या मुली असतात त्या मुलींना जवळपास शाळेला पण जायचं अवघड असतं. तुम्ही एवढं मोठं यश मिळवलं आहे, त्या मुलींना काय एक सांगसाल गोष्ट प्रेरणा म्हणून?
हां, मी त्यांना नक्कीच सांगेल की मी पण तुमच्यासारखी सर्वसाधारण शेतकऱ्याची मुलगी आहे.
हं, हं.
तर मी ते करू शकले तर तुम्हाला मी म्हणत नाही की तुम्ही फक्त सेपक टकराच खेळा, तुम्ही ज्यात करणार आहे, तुमचा कोणता गेम असो किंवा तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल, अभ्यासात जास्त इंटरेस्ट असेल, प्रत्येकाचा इंटरेस्ट हा वेगळा राहतो.
हं. हां, हां. हं, हं. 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 हं, हं, हं.
मग त्यात ज्यात तुम्ही जे काही करताय ना, जर मी माझ्या ह्या गेममध्ये करू शकले ना, तर तुम्ही जी गोष्ट निवडली ना, तुम्ही त्यात नक्की कराल अशी मला असं वाटतं.
हं. बरं ताई, तुझा अभ्यास कसा चालू आहे ते राहिलं विचारायचं. अभ्यास तर करते काय, खेळ चालू असता का?
नाही, अभ्यास पण चालू आहे, म्हणजे क्लासेस वगैरे चालू आहेत, ती सगळं मॅनेज करून मी प्रॅक्टिस पण करते.
बर. आता कितवीला आहेस तू?
11वी.
मार्क किती पडले दहावीला?
86.
86 मार्क पडले. ह्यात इंग्लिश स्कूलचं किती वरदान आहे?
इंग्लिश स्कूलने सपोर्ट केला, पूर्णपणे इंग्लिश स्कूलने सपोर्ट केला.
पूर्णपणे
म्हणजे माझे मॅच असल्या त्याच वेळेस एक्झाम पण असायची, मग मी एक्झामला अपसेट राहायची आणि मग मॅचसाठी जायची.
हं. हां. हां, हां. बरं.
त्यावेळेस मग
नंतर
शिक्षकांना विचारलं मी असं जाऊ शकते का, तर त्यांनी सपोर्ट केला, हां जा, नंतर तू एक्झाम दे.
बरं.
त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे इंग्लिश स्कूलचा पूर्ण.
इंग्लिश स्कूलचा सगळा सपोर्ट आहे. बरं, ह्या एवढ्या ध्येया उंचीपर्यंत पोहोचले, श्रेय कोणाला जाते सगळं?
सगळं श्रेय मार्गदर्शन दत्तू सर, वाकडे सर आणि आई वडील, आजी आजोबा सगळ्यांना जाते श्रेय.
बर बर. आपल्यासोबत या खेळाचे सपक टकराचे सोलापूर जिल्ह्याचे सचिवसुद्धा आपल्यासोबत आहेत. या मुलींना मार्गदर्शन करणारे सर आपल्यासोबत आहेत. तुमचंही आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमचा हे इंग्लिश स्कूलचा सपक टकरा खेळ हा जवळजवळ आज महाराष्ट्र लेवलला पोहोचला आहे. महाराष्ट्र लेवलचं पद, अगदी कर्णधाराचं पद तुमच्या शाळेसाठी आलं आहे. काय भावना आहे त्याबद्दल?
सपक टकरा हा खेळ तसा सोलापूर जिल्ह्याला एक 5 वर्ष म्हणजे हा खेळ जुनाच आहे.
बर.
हा खेळ तसा वगैरे बघितला तर एशियाड गेम आहे आणि एशियाड गेममध्ये पाठीमागच्या वेळेला आपल्या भारताला आपल्या भारतीय टीमनं कांस्य पदक मिळवून दिलेलं होतं आणि त्या खेळाडूंचा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला होता.
हं, हं, हं. बर. हं, हं. बर.
आणि ह्या घुले भगिनी नम्रता आणि भक्ती ह्या ग्रामीण भागातील मुली, सुरुवातीला मी इंग्लिश स्कूलला क्रीडा शिक्षक असताना नम्रता ही 8वीमध्ये त्या शाळेत होती आणि ज्यावेळेला ती पीईच्या तासाला बाहेर आली त्यावेळेला तिथं स्टेपिंग ते बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही चांगली खेळाडू होऊ शकते, म्हणून तिला मी सांगितलं.
हं, हं. हं. हं, हं. बर. हं, हं. हं, हं, हं. बरं. हां, हां.
मग त्यावेळेला तिला सांगितलं की तू ह्या खेळामध्ये भाग घे. तिनं ते ऐकलं आणि त्याप्रमाणे ती करत गेली आणि त्यामुळं आज ती यशाच्या शिखरावरती आहे.
बर. हं, हं. बर.
त्याचबरोबर तिची प्रेरणा घेऊन तिची लहान बहीण भक्ती ही सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला स्पर्धेला जायचो त्यावेळेला ती लहानपणी म्हणजे ज्यावेळेला 5वी 6वीला असेल त्यावेळेला स्पर्धा बघायला घेऊन जायचो, सोबत घेऊन जायचं.
हं. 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 बर. हं. सोबत घेऊन जायचं.
त्यावेळेला मुंबईला वगैरे नेली, तिने तिथं स्पर्धा बघितल्या.
हं. बर.
बघितल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपल्या चुका दुरुस्त कशा झाल्या पाहिजेत.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला नॅशनलच्या किंवा राज्याच्या स्पर्धा बघतो त्यावेळेला आम्ही त्यांना सांगण्यापेक्षा शिकवण्यापेक्षाही त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या लवकर लक्षात येतं, अनुभव येतो आणि त्यातूनच तिला ती प्रेरणा मिळाली.
हां, हां. हं. हं. अनुभव येतोय. बर. हं.
आणि सध्या जर बघितलं तर अंडर 17 म्हणजे 17 वर्षाखालील मुली यामध्ये सध्या ती आपल्या महाराष्ट्रामध्ये टॉपची खेळाडू आहे.
हं. हं. बर.
आणि तिला अजून इथून पुढं 17 वर्षाच्या पुढं किंवा 19 वर्षाच्या आतील आणि परत ओपन जर हा नॅशनलपर्यंत शालेय संपतं, इंटरनॅशनल जर खेळायचं असेल तर तिनं असोसिएशनच्या स्पर्धा वगैरे खेळल्या पाहिजेत.
हं. हं, हं. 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 बर.
त्यानंतर छत्रपती पुरस्कार असेल, एकलव्य पुरस्कार असेल, जे जे पुरस्कार आहेत नॅशनलचे, शासनाचे, त्यासाठी त्यांना ओपनच्या टुर्नामेंट खेळावं लागतील, त्याशिवाय त्यांना ते पुरस्कार मिळणार नाहीत.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. बर. हं.
आणि आता नम्रताच्या बाबतीमध्ये ती ओपन खेळते आणि इथून पुढे जास्तीत जास्त ओपनच्या स्पर्धा खेळून जर असेच जर त्यांनी प्रॅक्टिस ह्याच्यापेक्षा जास्त करून ओपनच्या स्पर्धा खेळल्या तर इंटरनॅशनल जाण्याचा सुद्धा त्यांना चान्स मिळणार आहे.
बर. खरं तर भक्तीमध्ये असा त्या खेळातला कोणता गुण आहे जास्त तुम्हाला जे आवडतं सगळ्यात जास्त? की आता क्रिकेटमध्ये बोललं तर बॉलर एखादा असतो, एखाद्याला जास्त चांगली बॅटिंग जमते, तसं हिला त्या खेळामधलं काय चांगलं जमतंय?
हां, भक्तीचं एक असा खेळ आहे की बॉल कितीतरी फास्ट तिच्या अंगावरती आला तरी स्टँड करण्याची म्हणजे बॉल उचलायचा, म्हणजे सपक टकरा हे जे 3 स्किल आहेत, एक बॉल उचलणे, सर्व्हिस टाकणे आणि नंतर मारणे.
हं. हं, हं. हां, हां. हं, हं. हं. बरं, हां.
तर या तिन्हीमध्ये तिचं किती जरी बॉल वर पुढनं फास्ट आला तर ते भक्तीची एक स्टाईल आहे, उचलून बॉल आपल्या अगोदर त्या बॉलचं स्पीड कमी करणे.
हं. हं, हं.
किती जरी स्पीडनं बॉल आला तर तो बॉल अगोदर स्टँड करते आणि नंतर आपल्या आटोक्यात बॉल आणून मग ती हेडनं अथवा स्पाईक मारते ती.
बरं. हं. हां, हां.
त्यामुळं ते गुण तिच्याकडे स्किल चांगलं असल्यामुळं ती पुढं जाऊ शकते चांगलं.
एक प्रत्येक माणसाकडे एक कमीपणा असतो. त्या खेळामधलं हिजाकडे काय कमीपणा आहे?
हां, हिच्याकडे कमीपणा असाच आहे की एकंदरीत जर पुढून जर स्पाईक किंवा जे लेफ्ट तिच्या लेफ्ट साईडचे जे बॉल आहेत ते तिला घेता येत नाहीत.
हं. हं, हं. हां, हां.
राईट साईड चांगला कवर करते पण लेफ्ट साईड तिला कवर करता येत नाही.
हं. बरं.
तो एक तिचा वीक पॉईंट आहे.
बरं.
तो तिनं सुधारला तर ती निश्चितच इंटरनॅशनल खेळेल. हां.
या मुलींचा सराव घेणारे, रोज सराव घेणारे इंग्लिश स्कूलवरती आपले सर, त्यांचे सरसुद्धा आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
कशी चालू असते रोजची प्रॅक्टिस यांची?
रोजची प्रॅक्टिस सुरू असते चांगली.
आता सरांनी सांगितलं की तिला काहीतरी ती जमत नाही, मला पण नाही ते बोलता येत, मग कारण ह्यातल्या खेळात मला पण माहीत नाही जास्ती, मग त्यासाठी तिनं काय प्रॅक्टिस केली पाहिजे?
माझ्यासाठी लेफ्ट साईडला ज्यावेळी बॉल येतो आहे त्यावेळी भक्तीनं बॉल घेण्यासाठी जास्त राईट साईडला उभं राहिलं पाहिजे आणि लेफ्टचा बॉल राईट करून घेतला की तिला तो चांगल्या प्रकारे घेता येईल असं हे दत्तू सरच सांगतात आणि दत्तू सरांच्या मार्गदर्शनाखाली ती पूर्णपणे तिची चूक सुधरवेल असं मला वाटते.
हां, हां. हं, हं, हं. हं. हां, हां. बरं, बरं. हां. रोज किती वेळ प्रॅक्टिस चालू असते?
सकाळी 7:30 ते 11 वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते. परत दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते.
बरं. आता सामना कोणा संघ आहे पुढं?
आत्ता महाराष्ट्र संघाचा सामना मणिपूर, नागालँड, बिहार, ओडिसा, मध्य प्रदेश, तामिळनाडू यापैकी संघासोबत होईल.
हं. हं, हं. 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 ठीक आहे. आपल्यासोबत खरं तर ह्यांना मोलाचं मार्गदर्शन करणारे त्यांचे पालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासुद्धा या सगळ्या गोष्टी चर्चा करून घेऊया. खरं तर मुलींची आज महाराष्ट्र लेवलला निवड झाली आहे. घरामध्ये बघितलं एवढी मोठी बक्षीस आहेत. तुम्ही मगाशी सांगत होता की अनेक हार तुरे सत्कार या ठिकाणी होतात. सकाळी कुठं काल मंगळवारला सत्कारासाठीच गेली होती. एक मुलीचा बाप म्हणून काय भावना आहे त्या?
सर, पहिल्यांदा आमचे सोलापूर जिल्ह्याचे क्रीडा शिक्षक दत्तू सर आणि आमचे इंग्लिश स्कूलचे क्रीडा शिक्षक वाकडे सर यांनी जे मोलाचा वाटा उचललेला आहे आणि ह्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास असल्यामुळं आम्ही खेडेगावातून जे
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आमची नम्रता घुले, भक्ती घुले यांना की आम्ही सपोर्ट केला की विश्वासाचे क्रीडा शिक्षक आहेत.
हं, हं. बरं, हां. खरं तर आपलं चिचुंब म्हणजे एक ग्रामीण भाग आहे, सगळी गावातली खेड्यातली माणसं. असं कोण नावं ठेवत नव्हतं का, कशाला मुलीला पाठवायला लागलाय शाळेला, शाळेला पाठवतोय पाठवतोय, खेळात कशाला पाठवायला लागलाय, असं कोण म्हणलं नाही आज गावात?
अजिबात नाही कोण म्हणले, सगळ्यांनी सपोर्ट केला.
सगळ्यांनी सपोर्ट केला.
ज्यावेळी नम्रता जे
बरं, तुम्हाला कधी वाटलं नाही का मुलींनी आपल्याला कशाला खेळात जायला पाहिजे, शाळानं आपलं घरात ठेवलं बरं असतं मुलींचं, तुम्हाला कधी असं वाटलं नाही ते?
नाही नाही मलाही आट्यापाट्या खेळायची पहिल्यांदा आवड होते.
बरं बरं. हां हां. हं.
आट्यापाट्या संघात मी माझे भाऊ
हां हां.
स्पोर्टमध्ये आम्ही होतोच.
हां हां हां.
मग त्यानंतर आम्ही घडवलं भक्ती घुले आणि नम्रता घुले या दोन्ही मुलींना आम्ही सपोर्ट दिला खेळासाठी.
हां हां. म्हणजे मुलींना आपण आपल्या खेळामध्ये आणलं पाहिजे अशी तुमची पहिल्यापासून भावना होती.
हं, हं,
बरं. मगाशी मी ज्या टायमाला घरामध्ये आलतो, आपली चर्चा चालू होती, त्याबद्दल सगळ्यात कौतुक तुम्हीच मुलीचं करत होता आणि कौतुक करताना एक मनामध्ये तुमच्या डोळ्यामध्ये एक थोडं एक पाणी दिसत होतं, म्हणजे काय वाटतं त्याबद्दल सगळ्याबद्दल?
हं, हं. सर, मी शेतकरी कुटुंबात एक शेती करतो.
बरोबर आहे. हां. बरोबर. हां.
एका शेतकऱ्याच्या मुली आज महाराष्ट्राची कर्णधार होऊ शकते.
हां. हां हां.
आमच्या गावाला STची सोय नाही आणि जाण्या येण्याला फार वेळ लागतो.
हां हां. बरोबर. हां.
सकाळी 7ला कॉलेज असते, परत
हां हां.
त्याचं खेळासाठी सराव करायचा, नंतर यायचं.
तिथं सराव त्यांचा त्या.
हा शेतकरी कुटुंबात आणि खेडेगावाला फार त्यात
हां हां हां. त्रासदायक गोष्ट आहे. हां.
अनुकूल परिस्थिती नसते.
हां हां. आणि मगाशी म्हणतो की वरती घरावरती प्रॅक्टिस करायच्या, कुठं बल्ब फोडायच्या खेळताना, काय प्रसंग आहे ते नेमका?
सर, अगोदरच ते शाळेला गेल्यानंतर त्याचं ट्युशन करायच्या आणि त्याची शाळेमध्ये जशी खेळामध्ये आवड आहे तर त्याची शिक्षणामध्ये सुद्धा आवड आहे.
हां हां. हां हां. बरं.
तर त्यांना 80-85% मार्क पण आहेत.
हां हां हां.
हां, ते अभ्यास आधी खेळाडू हे दोन्ही पार करू शकतात मुली.
हां. बरं. बरं.
त्यांची जिद्द फार आहे.
जिद्द त्यांची फार आहे. खेळामधून त्यांच्यासारखी जिद्द दिसते घरामध्ये काम करताना ते.
हो हो हो.
घरचं काम त्यांना काय असतं का, लावता घरचं काम काय?
घरचं त्यांना काम काहीच लावत नाही.
फक्त शाळाच.
हां, फक्त शाळा आणि सराव.
बरं.
घरात त्या दोन्ही भक्ती घुले आणि नम्रता घुले यांना घरचं अजिबात काम काय नसतं.
हां. बरं, ती शाळेमध्ये एक प्रॅक्टिस करते, घरी कशी प्रॅक्टिस असते तिची?
पण घरी आल्यानंतर तर मी असो, माझे भाव असो, माझे दोन पुतणे असो, हे हत्तेसुद्धा आम्ही त्याची एवढी सराव घेत होतो की बास.
हं. हं, हं. हं, हं. हां.
भक्ती घुले आणि नम्रता घुले यांनी घरातील बल्ब, परत वरच्यामध्ये फॅन आणि चावे हे सगळ्या मोडून टाकलेले आहेत.
हां, हां. हां. त्या खेळा ह्याच्यात. बर.
हां, एवढा ते खेडेगाव हां बेजे बेजे घेत होतो.
<laughs> हां. म्हणजे त्या बिझीच असायच्या त्या खेळात त्या. सेपक टकरा हा आपल्याकडे नवीन खेळ आहे, म्हणजे जास्त लोकांना माहीत नाही. तो जुना खेळ असेल तिकडं, पण आपल्याला त्या जास्त लोकांना माहीत नाही. आणि मी आलतो त्या टायमात तुम्ही सगळं सांगत होता सेपक टकरामध्ये किती खेळ असतात, कसं गोल मिळवतात, ही तुम्हाला कशी माहिती मिळेल सगळी?
अगोदर नम्रताची मॅच बघायला गेल्यानंतर हा खेळ कसा आहे ते खेळ बघायला गेल्यानंतर आम्हाला समजलं का असा खेळ आहे.
हां. हां. खेळ बघाय कुठं कुठं गेलता?
तर सातारला गेलतो, परमानंद जय जवान जय किसान आता जे सोलापूरला गेलतो.
बर. बरं. खेळ बघताना असं मनामध्ये दुगदुगी राहते, मुलगी एवढं सगळं खेळते, सगळे एवढे बघतात मुलीकडे आपल्या, उद्या हरली विरली तर काय लोकांना आवडतील असं काय वाटतं होतं का?
सर, ते जे काळजीच नव्हते.
हां.
जे आमचे क्रीडा शिक्षक आहेत दत्तो आणि वाकडे सर यांनी सराव अतिशय जास्त त्यांचा घेतला होता आणि ते त्यांचा दत्तू सरांचा अनुभव असा होता, ते 3-3 4-4 तास घेत होते सराव.
हां, हां. हं, हं, हं. बरं. हां. बर.
आणि जर भक्ती किंवा नम्रता शाळेत जर नाही गेले तर आम्ही स्वतःहून तिचा आमच्या घरी सराव घेत होतो.
हं, हं. घरी सराव घेत होता.
हो, त्या प्रेरणेतून आम्हाला त्यांचा एवढी प्रॅक्टिस होती, त्यामुळं हारल हा विचारच नव्हता आमच्याकडे.
बर. बर.
हा
मुलींचं आता करिअर ह्यातच करायचं ठरवलं आहे, ह्याच खेळामध्ये.
हा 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 सपक टकरा खेळामध्ये त्यांचं करिअर करायचं आहे.
ठीक आहे. आपल्यासोबत यांच्या आई देखील आहेत. कसं वाटतंय मुलींनी एवढी मोठी बक्षीसं कमवली ती, मुलींचं सारखं सत्कार असते, तर एक मुलींची आई म्हणून काय वाटतंय?
खूप अभिमान वाटतो मुलींची आई म्हणून.
बरं. खरं तर आईंच्याच लई काळजी असते की मुलींनी जाऊन शाळेला शाळेला गेलं तर कुठे खेळात कशाला त्यांनी जावं, असं वाटलं नाही कधी?
असं नाही कधी वाटलं. त्यांना आवड आहे तर ते करू द्यावं असं एक मला वाटायचं. त्यामुळे मी ते करू दिलं तिला.
बर. बर.
हं.
कोण पाहुण्या रावळ्यात काय म्हणलं नाही मुलींना कशाला खेळा पण?
म्हणायचे म्हणायचे भावांनाही माझ्या आवडत नव्हतं.
हां हां. हां हां हां. आता हां, आता कॅप्टन झाली की.
कशाचं सपेक टकरा म्हणायचे. आत्ता आत्ता बघितलं त्यानं स्वतः बघितला खेळ भावांनी, तेव्हापासून त्यांना बरं वाटतंय.
हां हां. बर. तुम्हाला नेलं नाही कुठे ह्याने खेळ बघाय तिकडं?
हं. हे तर सोलापूरला गेलतो की आम्ही सगळेच.
बर.
हां.
मग तिथं बघितलं तर अभिमान वाटला असेल, मुलगी एवढ्या भारी खेळते तिथं.
हां, थोडं वाटायचं जर हारली तर आपण पहिल्यांदाच आलोय बघायला, कसं वाटेल आपल्याला माघारी जाताना, पण नाही.
हां. हां हां हां. बर.
परत वाटलं की नाही, खेळ चांगला आहे त्यामुळे तिनं हरू शकत नाही.
बर.
हं.
आता हे तर म्हणतो मुलींना घरी कामं लावतो, तुम्ही लावताय कामं काय?
असते थोडंफार झाडणं, पुसणं, बाकी स्वयंपाक वगैरे काय येत नाही त्यांना.
हां हां हां. बर.
हं.
मग घरी प्रॅक्टिस करते मुली?
हां, करते की प्रॅक्टिस.
आणि अभ्यास?
अभ्यास प्रॅक्टिस दोन्ही पण.
बर.
वडिलांनी सांगायचं प्रॅक्टिस, आपल्याला अभ्यास. मला थोडंफार जास्त ऐकून किंवा तेव्हा बघितलं ना सोलापूरला, म्हणून थोडं कळते.
तुम्हाला समजतंय काय खेळातलं ह्या? समजतंय त्यांचं ऐकून ऐकून. बर. बर.
हं.
आता मुली बाहेर जाते एवढ्या राज्यात, का अशी काळजी वाटत नाही का आई म्हणून?
नाही, क्रीडा शिक्षक दत्तू सर वाकडे सर चांगले आहेत, त्यामुळं काय नाही वाटत.
बर. वाटत नाही काय?
घरातले असल्यासारखे वाटते ते, म्हणून नाही काय वाटत.
बर. मोठा भाऊ पण ह्यांच्यासोबत आहे. भैया, काय वाटतं या सगळ्या खेळाबद्दल?
अक्षरशः त्यांनी आमच्या गावाचा आणि खास करून आम्हाला बाहेर जरी गेलं तरी आजकाल भक्तीचे आणि नम्रताचे भाव म्हणून ओळखलं जाते.
हम्म, हम्म, हम्म. त्यांचा भाव म्हणून. हां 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 हां.
कारण की एवढ्या कठोर परिस्थितीतून ती महाराष्ट्राची कॅप्टन झाली आता सध्या.
बरोबर. हां हां.
कारण की आजकाल तुम्ही बघतायच की मुलींना शिकवायचं म्हणलं की किती नावं ठेवतात, घराच्या बाहेर जाऊ देत नाहीत.
हम्म, हम्म. बरोबर. हां. नाहीत. हां.
आमच्या गावात तरी असं आहे की मुलींना 12वी झाल्यानंतर लग्नच करून देतात.
लग्न हां हां.
पण काकांनी एवढं त्यांना सपोर्ट केला आहे आणि खास करून रामभाऊ दत्तू सरांमुळे एवढ्या त्या पुढे गेलेत की मला पण, मी सोलापूरला मॅच बघायला गेलतो त्यांची, अक्षरशः नाशिकची टीम 8 पॉईंटनी लीडवर होती.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
अक्षरशः नम्रता ही म्हणलेली की आपता काका बाबा काही खरे नाही, मॅच जिंकते का नाही, हरल्यात जमा होते, फर्स्टच मॅच होते.
हां. म्हणजे हरल्याच जमा होते मॅच थोडक्यात. हां हां. हम्म, हम्म.
आणि सरांनीही सांगितलेलं की नाशिकची मॅच तुम्ही जिंकला की तुम्ही फायनल जिंकल्यासारखं आहे.
हम्म. बरोबर. हां.
त्यामुळं भक्तीने 8 पॉईंटची त्यांची लीड तोडून नंतर तो सामना 2 पॉईंटनी जिंकून दिलता.
हम्म, हम्म. बर.
मग ह्याच्यावरूनच कळलं की भक्ती महाराष्ट्र संघात जाऊनसुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळवून ती नॅशनल नक्कीच होणार असं आमच्या घराला आणि दोन्ही शिक्षकांना ते विश्वास आहे.
हम्म. बर. हां. हम्म.
त्यामुळे ती नक्की यश संपादन करून एक बहीण म्हणून तिचा खूप अभिमान वाटतो.
एक बहीण म्हणून अभिमान वाटतोय.
नम्रता तर पहिल्यांदा होती खेळात, पण नम्रताने सांगून भक्ती ही आता नम्रताला ऐकत नाही खेळाच्या बाबतीत, ही मला चांगल्या प्रकारे माहीत आहे.
हम्म, हम्म, बरं, हां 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 हां
आता नम्रताने किती प्रॅक्टिस केली तरी भक्ती तिला, भक्ती मी पण बारकाच आहे, माझ्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे जरा धाकली जरा कडू असते ते असंच म्हणते ते, त्यामुळं ती नक्कीच तसाच प्रकार आहे आणि ती कधीच ऐकणार नाही नम्रताला.
हां, नाही, बारकी हुशार असते सगळ्या बाबतीत. हां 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 हां, बरोबर, हां, तसाच काय तर प्रकार आहे. ठीक आहे, म्हणजे हिचं स्वप्न तू पूर्ण करणार आहे.
हां.
अशा सगळ्या भावना इथल्या लोकांच्या आहेत. मुलींसोबत बोललो, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला खेळामध्ये. खरं तर ही अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. ह्यातून काहीतरी शिकण्यासारखी सगळ्यांना गोष्ट आहे. खेडेगाव आधी सांगितल्यासारखं त्यातल्या त्यात कोण गावाला ह्या ओळखत नाही. आज ह्या मुली ह्या गावातून अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व ही मुलगी करते. सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. शिक्षकांनी तिच्याबद्दल सांगितलं की कशा मुली घडवल्या, कशी प्रॅक्टिस केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या वडिलांकडून मी आल्यापासून मुलींचं कौतुक ऐकतोय वडिलांकडून. खरं तर वडिलांकडून असतं की मुलांचं जास्त कौतुक केलं जातं. ह्या घरी वेगळं एक चित्र दिसलं की मुलींना सपोर्ट केला जातो, मुलींना खेळामध्ये पाठवलं जातं. तसं बघायला गेलं तर बाहेरच्या राज्यातसुद्धा मुली आपल्या शिक्षकांसोबत हे वडील जात पाठवतात. वडील काय काय खेळ त्यांचे सामने बघायला गेले होते. आईसोबत बोललो, आईला ह्या गोष्टीचा सगळ्यात अतिशय आनंद होतोय. या सगळ्या भावना या घुले कुटुंबाच्या आहेत. खरं तर ग्रामीण भागातून एवढ्या वरच्या लेवलला जाणं ही सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यांनी ह्यातून काहीतरी गोष्ट शिकली पाहिजे की ज्या मुली म्हणतात की आम्ही जाऊ शकत नाही, किंवा मुलीचे वडील म्हणतात की 12वी झाली की मुलीचं ह्या भैया म्हणल्यासारखं 12वी झाली की मुलीचं लगीन लावून द्यायचं, तसा काय प्रकार न होता आपल्या मुलीमध्ये काय गुण आहेत का हे आधी बघितलं पाहिजे, ओळखलं पाहिजे आणि त्या गुणांचा विकास करण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतो ते सगळ्या वडिलांनी केला पाहिजे. शाळेत बघितलं पाहिजे, तिचे मार्क बघितले पाहिजे. त्यासोबत आता हे वडील जसं तिचे सामने बघायला जात होते तसं मुलींमध्ये एखादा कोणता क्रीडा ते गुण आहे का ते सुद्धा त्या वडिलांनी बघितला पाहिजे. आणि मुलींना चांगलं संस्कार तर सगळेजण देतच असतात, पण तिच्यामध्ये जे कलागुण असतात त्यांना वाव देण्याची प्रत्येक पालकाची गरज आहे. महाराष्ट्र माझाकडून तुम्हाला पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी इथंच थांबवतोय. कॅमेरामॅन महेशसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चिचुंबे.